आणि हे सातत्याने घडतंय. आणि म्हणून आपली पहिली मागणी आहे की Central Health Care Protection Act हा लवकरात लवकर मंजूर व्हावा. यासाठी वैद्यकीय शिक्षण विभागाचा मंत्री म्हणून मी निश्चितपणाने प्रयत्न करेन. मी प्रसंगी आपले health minister J P Nadda यांना भेटेन. आणि हे कोलकात्यामुळं आता हा प्रश्न फार ऐरणीवर आला, याला फार दीर्घकाळ लोंबकळत ठेवणं बरोबर नाही, कारण आपण जीवन देणारे डॉक्टर्स आहात. आपलं जर जीवन सुरक्षित नसेल तर लोकांना जी व्यवस्था आपली कशी होणार, हे फार मोठा प्रश्न शासनापुढे आहे. त्यामध्ये सी पी आरमध्ये आणि सरकारी दवाखान्यामध्ये सुरक्षेची व्यवस्था कमी आहे किंवा प्रायमरी हेल्थ सेंटरमध्ये वगैरे नाहीच. आता सी पी आर पुरतं बोलायचं झालं तर ही सुरक्षा व्यवस्था मी नक्की वाढवेन. ती मला वाटते की पन्नास आहे, ती शंभर करण्याचा तात्काळ मी आदेश देईन. आणि ज्या आता सांगितलं की आपल्या हॉस्टेलचा, मला वाटते मी एक वर्षापूर्वी वैद्यकीय शिक्षण विभागाचा कार्यभार घेतला आणि जर आपल्याला कदाचित माहिती नसेल, या शेंडा पार्कमध्ये सगळ्या सुविधा आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. येत्या वर्ष दोन वर्षामध्ये हे पूर्णपणानं होईल. मी दोन गोष्टी केल्या. जुनं जे सी पी आर हॉस्पिटल आहे ते अठराशे पंच्याऐंशी सालचं आहे, ती हेरिटेज बिल्डिंग आहे. त्याला शेहेचाळीस कोटी रुपये देऊन आपण त्याचं दुरुस्ती करणं, ड्रेनेज फार वाईट अवस्था होती, त्यानंतर स्वच्छतागृहांची वाईट अवस्था होती, रस्त्यांची अवस्था वाईट होती, ते करणं आणि तेथील विद्यार्थ्यांची सोय करण्यासाठी आपण प्रचंड निधी दिलेला आहे. आणि दुसरी व्यवस्था आपण करतोय की आपण शेंडा पार्कमध्ये सहाशे जनरल बेड्स, अडीचशे कॅन्सर आणि अडीचशे सुपर स्पेशालिटी असे अकराशे आम्ही वाट बघतोय. अमित शहा साहेबांची त्यांच्या हस्ते आपल्याला भूमिपूजन करायचं आहे. टेंडर झालेला आहे, वर्क ऑर्डर लवकरच होईल. आणि आपल्याला माहिती आहे की हा निधी आपल्याकडं ई डी बीचा आणि अनेक प्रकारे आपला निधी शिल्लक आहे. त्यामुळे हे काम लवकरात लवकर दोन वर्षाच्या आत कसं होईल आणि आपल्या सगळे होस्टेस, मी आपल्या विद्यार्थ्यांना विनंती करेन, तुमची एखादं जर संघटना मला भेटली तर आपण काय काय व्यवस्था आपली केलेली आहे, ती काय राहिलेली आहे याचा पहिला आपण आढावा घेऊ. आणि जे राहिला असेल तर अजून महिना दीड महिना मला शिल्लक आहे, ती मंजूर करून टाकेल. ही सी पी आरची आता गोष्ट शिल्लक राहिली, शाहू महाराजांच्या नावाने निघालेल्या या महाविद्यालयाची अशी एकही गोष्ट मी शिल्लक ठेवणार नाही, एवढं वचन मी या ठिकाणी आपल्याला देतो.
मला लवकरात लवकर माडच्या लोकांचं आपण मला शिष्टमंडळाने भेट घ्यावी. त्यानंतर डॉक्टरांची ड्युटी रूम, जास्त सिक्युरिटी कॅमेरे, सी सी टी व्ही ही सगळी आपण व्यवस्था करू. आता सवाल आहे तो सार्वजनिक आरोग्य विभागाच्या हॉस्पिटलचा, हे माझ्या हातामध्ये नाही, मी हे सार्वजनिक आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांची चर्चा करेन आणि या ठिकाणी प्रायमरी हेल्थ सेंटर, उपकेंद्र असतील, नंतर ग्रामीण रुग्णालय असतील, इथं ही चांगली व्यवस्था करण्यासाठी मी त्यांना सांगेन आणि ही व्यवस्था आपण करू. मला वाटतं आता पश्चिम बंगाल सरकारनं याचा तपास सी बी आयकडे दिलेला आहे. सी बी आयकडे देऊन सुद्धा अजून काही तपास झालेला नाही. तर आता सी बी आय ही सगळ्यात मोठी केंद्राची तपास करणारी यंत्रणा आहे. आता थोडासा त्यांना वेळ आपण देऊया. मला वाटतं आपण त्या भावना या निर्भयाच्या बाबत व्यक्त केल्या, साहजिक आहे. तर अशी परिस्थिती कुठल्याही महिलेवर येऊ नये अशीच आपण सर्वजण प्रार्थना करूया. आणि आज मला वाटते आपण जो रॅली काढली, जो संप केला, मला वाटते आपण तो जरा थोडासा परत घ्यावा, कारण ती घटना आहे. आणि आपण मी जे आता सी पी आरच्या बाबतीत आणि शाहू महाराज वैद्यकीय महाविद्यालयाच्या बाबतीत जे प्रश्न आहेत त्यांच्या खात्याचा मंत्री मी आहे आणि मी कोल्हापूरचा आहे, तर ते सोडवून देण्याचं मी आश्वासन देतो. आणि आपण सर्वांनीच आता याबद्दल लवकरात लवकर सेंट्रल हेल्थ केअर ॲक्ट कसा पास होईल एवढं आपण लक्ष देऊया. पुन्हा नाही झाला पुन्हा आपल्याला ही मोकळीक आहे संप वगैरे करायला, ते लवकरात लवकर कसं होईल आपण बघू. जे पी नड्डा साहेब सुद्धा आता कोल्हापूरला बावीस का तेवीस तारखेला येणार आहेत, त्यांची सुद्धा मी तुम्हाला भेट घडवून देईन. आणि आपण आज जरा हा संप परत घ्यावा, कारण आपला संपामुळं विनाकारण अनेक रुग्णांची गैरसोय होईल, हेळसांड होईल आणि त्यांना उपचार देणं हे आपलं काम आहे. आणि आपण ईश्वराची हे रुग्णांची सेवा म्हणजे ईश्वराची सेवा असल्यासारखं आहे, हे तुम्हाला भाग्य परमेश्वराने दिलेलं आहे, ते आपण चांगल्या पद्धतीने करूया. आपल्या या सगळ्या ही जी नोंद आम्ही घेतलेली आहे, आपण सर्वजण मला बोलावलं, मनपूर्वक आपला आभारी आहे. आणि आज हा आपला संप परत घ्यावा अशी मी नम्र विनंती करतो.
सर, मी सगळ्या असोसिएशन्सतर्फे खूप आभार मानते. ॲक्च्युली असं आहे की आमचा जो मागणी आहे की Central Health Care Protection Act, actually at least आम्हाला असं लिहून आश्वासन द्यावे की हा आम्ही करतो आहे आणि आम्ही हे करणार आहे. आम्हाला तोंडी सेंट्रल गव्हर्नमेंटकडून यावे, म्हणजे तुमच्याकडून असं लेटर गेलं.
तर आम्ही प्रयत्न करू, because आम्ही ॲक्च्युली लोकल माड आहे, तर सेंट्रल माड आम्ही महाराष्ट्र ऑल ओव्हर महाराष्ट्राचे जे आहेत, तर जसं त्यांचं ठरणार तसं आमचं ठरणार, because आम्ही लोकल आता माड आहे. आम्ही अ, असं तुम्हाला ॲक्च्युली आश्वासन देऊ शकत नाही पाठी हटण्याचं, because आता असं झालं की जर आम्ही इतका लढलो आहे चार दिवस, आता बॅकआउट केलं तर परत अ, ही अ, परत होतं central health care protection act किंवा जस्टिस जे अभियान आहे ते तिकडेच थांबून जाईल. तर पण मी तुमचा खूप आभार मानते आणि आम्ही सर तुम्हाला लवकरच अ, भेटू, because आमच्या हॉस्टेलचे जे कंडिशन्स आहेत सांगण्यासाठी. Thank you sir.
We want justice. We want justice. We want justice. फाशी द्या, फाशी द्या. नराधमाला फाशी.